नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता भर रात्री सीमा ही मुकदमाच्या घरी आलेली असते आणि सगळेजण आता समोर बसलेले असतात. सीमाला बघून सगळेजण सीमाकडे बघू लागतात. तर मधुमती म्हणते की घ्या, रात्रीच्याला आली मुकदमाच्या घरची सून, कागई कुठे दिवे लावत फिरत होती आणि हिंडत होती, असे आता मधुमती सीमाला बोलते. तेव्हा आता आई आजी ही सीमाला खुणावते आणि काहीही बोलू नकोस असे सांगते. तेवढ्यात आता शशिकांत सीमाकडे बघतो आणि शशिकांत मधुमतीला थांबवत म्हणतो की काकी तू थांब. आणि आता शशिकांत हा सीमाकडे बघत सीमाला म्हणतो की सीमा मी आलोय आणि तू कुठे गेली होतीस? मधुमती म्हणते की असं का विचारतोय शशिकांत, चांगलं खडसावून विचार तिला. मधुमती म्हणते की काय ग, नवरा जेलमधून घरी आलाय, त्याला मानाने ओवाळायचं हे दिलं सोडून आणि बसली गावभर हिंडत. शशिकांत म्हणतो की काकी तू शांत हो. तेव्हा आता मधुमती म्हणते की आत्तापर्यंत मी शांतच होते रे, म्हणून तर ह्या घरात असे थेरं वाढलीत. शशिकांत म्हणतो की सीमा मी तुझी वाट बघत होतो, मी घरी आलो म्हणून तू बाहेर गेली का? तेव्हा आता सीमा ही नकारार्थी मान हलवते. तेवढ्यात अभिजित म्हणतो की मोठी आई तू ओके आहेस ना, म्हणजे तू आली आपल्या घरासमोर आणि परत घरासमोरून निघून गेलीस, कुणीतरी होतं तुझ्यासोबत. तेवढ्यात आता सीमा विचार करत म्हणते की एक मुलगी होती माझ्यासोबत. आई आजी म्हणते की कोण मुलगी होती ग? तेव्हा पुन्हा विचार करत सीमा म्हणते की नैना, नैना होती माझ्यासोबत. तेव्हा आता शशिकांत मान हलवतो आणि आई आजीसुद्धा. मधुमती म्हणते की आता ही हिने कोणती नैना आणली? आई आजी म्हणते की आहे एक सीमाची मैत्रीण. बरं खूप वेळ झाला, आता जा जाऊन झोपा सगळेजण, असे आता आई आजी सगळ्यांना सांगते. आई आजी म्हणते की आता सीमा आली ना घरी तेव्हा सगळे जाऊन झोपा बरं, नाही तर अजून चार गोष्टी ऐकून घ्याव्या लागतील, असे आता आई आजी मधुमतीकडे बघत बोलते. तेव्हा ना तोंड वाकडे करत मधुमती म्हणते की म्हणे ऐकून घ्यावा लागतील फुकटच्या गोष्टी. आणि आता सगळेजण आतमध्ये जाता सीमा ही तिथेच डोक्याला हात लावून विचार करत बसते. सीमाला आता आपल्याला रमाचा चेहरा असलेली रमासारखीच माही कशी दिसली, ते दोन लोक माहीचा पाठलाग करत होते, तेव्हा आता आपण त्यातून माहीला कसं वाचवलं आणि नैनाच्या घरी आता ॲटो रिक्षातून माहीला आपण कसे घेऊन आलो, हे प्रत्येक गोष्ट आता सीमाला आठवत असते. ही माही आपण देवळात जाताच आता मंदिराच्या पायऱ्यावरती कशी बसलेली होती आणि आपण दत्ताकडे प्रार्थना करताच आपल्याला ती कशी दिसली, हे सगळं आता सीमाला आठवू लागते. आणि त्या दोन मुलांच्या तावडीतून आपण तिला सोडवताच तिने आपल्याला कशी मिठी मारली हे देखील आता सीमाला आठवतं. आणि तेवढ्यात आता बेडरूममध्ये सीमा असा विचार करत असतानाच दरवाजा उघडून शशिकांत तिथे येतो. सीमाजवळ येत म्हणतो की सीमा मी आत्ताच घरी आलोय आणि मी तुला पुन्हा विचारतो कुठे होतीस तू? अगं तू अशी घाबरू नकोस, मी तुला सहजच विचारतो आणि तुझी सहजच चौकशी करतो मी.
शशिकांत म्हणतो की अगं, माझीच खूप मोठी चूक झाली आणि आत्तापर्यंत मीच तुझ्या मनात भीती निर्माण करत राहिलो, पण यापुढे असं होणार नाही सीमा. सीमा शेजारी बसत शशिकांत सीमाला म्हणतो सॉरी, तर सीमा डचकते. शशिकांत म्हणतो की खरं तर इतकी वर्ष मी तुझ्या मनात भीती तयार केली, त्यामुळे सॉरी म्हणून ते काही आता फिटणार नाहीये. शशिकांत म्हणतो की पण मला आता माझी चूक कळाली, रमाने माझी चूक मला दाखवून दिली आणि मला ते चांगलं समजलंय आता. शशिकांत म्हणतो की कसं जगावं, चांगलं कसं राहावं, खरं कसं बोलावं हे मोठ्यांकडून लहानांनी शिकावं, पण मी लहानकडून आता मोठा असूनही शिकलो. रमाने पुन्हा माझी साक्षीदार होऊन मला खूप मोठ्या संकटातून वाचवलं आणि हे रमाचे उपकार मी कधीही विसरणार नाही, असे आता शशिकांत पस्तावा करत सीमाला सांगतो. शशिकांत म्हणतो की सीमा, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण यापुढे मी असं कधीच वागणार नाही. शशिकांत म्हणतो की ना कधी मी तुझ्यावरती हात उचलणार तर ना कधी मी तुला त्रास देणार आणि कुठल्याही मुलीशी तुझं कधीच मी कंपॅरिझन करणार नाही, असे शशिकांत आता सीमाला समजावतो. हात जोडून शशिकांत म्हणतो की फक्त यासाठी एकदा मला माफ कर सीमा. तर शशिकांतकडे बघत सीमा म्हणते की हे सगळं तुम्ही मनापासून बोलता का? तर शशिकांत म्हणतो की हो सीमा, मी अगदी मनापासूनच बोलतोय. शशिकांत म्हणतो की माझ्यावर तू विश्वास ठेव आणि मी या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही सीमा. तेव्हा आता सीमा म्हणते की सॉरी, पण आत्ता मला काहीच कळत नाही आणि इतक्या वर्षाच्या जखमा अशा एकाच मिनिटात सॉरी म्हणून काही भरणार आहेत का? शशिकांत म्हणतो की मान्य आहे मला सीमा आणि त्यासाठी तू हवा तेवढा वेळ घे आणि शेवटची मला एक संधी दे, असे आता शशिकांत सीमाला सांगतो. आणि उठून उभा राहत शशिकांत म्हणतो की सीमा, 20 वर्ष लागले तरी चालतील, पण मी तुझा विश्वास पुन्हा कमवणार, असे म्हणत आता शशिकांत आता तेथून जाण्यासाठी माघारी फिरतो. तर सीमा आता शशिकांतकडे बघू लागते. आणि आता इकडे नैनाच्या घरी सोफा सेटवर इकडे तिकडे सगळ्या उश्या फेकलेल्या असतात, जर्किंग एकीकडे पडलेले असते, सगळ्या वस्तू इकडच्या तिकडे झालेल्या असतात. आणि तेवढ्यात नैना तिथे येते आणि तो सगळा पसारा बघून नैना म्हणते की ओ ग बाय माझी, आणि किती पसारा करून ठेवलाय मला माहिती, हा पसारा या मुलीनेच करून ठेवलाय. आणि त्या माहीला माची माची असे हाक मारून आता नैना ही तिला इकडे तिकडे बघू लागते. आणि आता इकडे पण नाही असे म्हणत नैना आता माहीला इकडे तिकडे शोधू लागते. नैना म्हणते की इकडे बी नाही आणि बाथरूममध्ये पण नाही, किचनमध्ये पण असेल, असे म्हणत आता नैना ही माहीला शोधायला किचनमध्ये जाते. तर इकडे माही सकाळीच उठून स्पोर्ट्सचे शूज घालून, शॉर्ट्स घालून आता एक्सरसाइज करायला बाहेर पडलेली असते. आणि आता रस्त्यावरती येऊन वॉकिंग करत आता माही ही पळत असते. आणि आता नैना इकडे माहीला घरात सगळीकडे शोधते आणि तोंडाला हात लावत म्हणते की गे माझी बाय कुठे गेली ही, आता कुठे सापडू हिला. इकडे आता धुपाचा धूर करून अक्षय हा त्याच्या बेडरूममध्ये झोपलेला असतो. तेवढ्यात मधुमती तिथे येते आणि ते सगळं बघून मधुमती म्हणते की काय हा मूर्खपणा आणि बालिशपणा. आणि मधुमती म्हणते की अरे अक्षय उठ, बस झाले तुझे नखरे. मधुमती म्हणते की उठ अक्षय आणि गुपचूप कामाला लाग. तर अक्षय आता दुसरीकडे मान फिरून पुन्हा झोपतो. पुन्हा आता मधुमती ही अक्षयला हात लावून उठवते आणि म्हणते की बायको गेली बायको गेली म्हणून किती पस्तावा करशील रे अक्षय, आणि असं बायको गेल्याचं दुःख किती दिवस कुरवाळून बसणार आहेस अक्षय तू. मधुमती म्हणते की जोपर्यंत तुमचे हातपाय हलतात ना तोपर्यंत काम करून घे, तुमच्या आजीने काय तुम्हाला सवया लावलेल्या नाहीयेत. मधुमती अक्षयकडे बघते आणि म्हणते की आडातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार, आणि उठ की अक्षय, एक बायको गेली तरी हजारो बायका भेटतील तुला. रागाने अक्षय आता मधुमतीकडे बघू लागतो. तर मधुमती म्हणते की माझ्याकडे असं काय रागाने बघतोयस, तू काय असं ऐकणार नाही असे म्हणत मधुमती आता अक्षयला हाताने धरून उठावायस लागते. तर ताबडतोब रागाने अक्षय आता मधुमतीकडे बोट करतो आणि आता उठून बसत अक्षय बोट करत मधुमतीला म्हणतो की आई आजी बस झालं आता, तू वयाने मोठी आहेस म्हणून तुझा मान राखतो, एक तर तू माझी चुलत आजी आहेस म्हणून मी तुला काही बोलत नाहीये, पण आता बाद झालं बरं का, असे कडक शब्दात आता अक्षय मधुमतीला बोलतो. बोट करत रमाचा फोटो हातात असलेला अक्षय आता मधुमतीला म्हणतो की रमाच्या बाबतीत काहीच बोलायचं नाही बरं का, आणि रमा कुठेही गेलेली नाही, मी तिला शोधेन. मधुमती म्हणते की अरे असं काय करतोयस, त्या रमाला एवढं काय धरून बसलास, जगात दुसऱ्या काय मुली नाही आहेत का? तेव्हा आता बोट करत अक्षय म्हणतो की जगातली कुठलीही मुलगी माझ्या रमाची जागा घेऊ शकत नाही आणि माझं फक्त रमावरच प्रेम आहे, यापुढेही राहील आणि आत्तासुद्धा आहे, असे आता अक्षय मधुमतीला ठणकावून सांगतो. अक्षय म्हणतो की तेव्हा जगात फक्त माझ्यासाठी रमा आणि मी माझ्यासाठी रमा आणि मी रमासाठी आहे. ते ऐकून आता मधुमती म्हणते की असा काय भरसटला का तू? मधुमती म्हणते की वेड लागलं की काय तुला, असं रमा रमा करण्यात काही अर्थ आहे का? अक्षय म्हणतो की खरं आहे आई आजी तुझं, असं रमा रमा करण्यात आता काही अर्थ नाही, रमाला आता शोधलंच पाहिजे. रमासाठी आता रडत बसण्यात आणि तिच्या आठवणी झुरत बसण्यात काहीच अर्थ नाहीये आता. अक्षय म्हणतो की मी आता बाहेर पडलं पाहिजे आणि तिला शोधलं पाहिजे, असे म्हणत आता अक्षय आता रमाला शोधायला बाहेर जाण्यासाठी निघतो. मधुमती म्हणते की अरे असं काय करतोयस अक्षय? इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच आता शशिकांत हा त्याच्या आवरून बाहेर येतो आणि हॉलमध्ये येऊन एक्सरसाइज करू लागतो. तर तेवढ्यात आब्या हा पेपर घेऊन तिथे येतो आणि शशिकांतकडे बघत म्हणतो की अरे काका एवढ्या सकाळी सकाळी? तर आता शशिकांत म्हणतो की अरे नवीन आयुष्य मिळालं ना तेव्हा सकाळीच त्या मार्गावर चाललोय. आब्या म्हणतो की म्हणजे? तर आता शशिकांत म्हणतो की अरे मॉर्निंग वॉकला चाललोय. शशिकांत म्हणतो की अरे तुला नाही कळायचं. आणि शशिकांत मॉर्निंग वॉकला जातो तेव्हा आब्या विचार करतो की एवढ्या लवकर एवढा बदल आणि हे खरंच आहे की पुन्हा काहीतरी नाटक चाललंय की काहीतरी गडबड आहे.
आणि आता इकडे शशिकांत मॉर्निंग वॉकला जाताच इकडे डोक्याला हात लावत आता अभ्यासुद्धा शशिकांत मागे जाऊ लागतो. आणि हा शशिकांत नेमकं याचं चाललंय काय, खरं काय करतो हे बघण्यासाठी अभ्या आता शशिकांतच्या मागे लागलेला असतो. इकडे आता शशिकांतने पंकजला सुद्धा मॉर्निंग वॉकला मध्ये रस्त्यावरती बोलावून घेतलेले असते आणि पंकज आता शशिकांतची वाट बघत बसलेला असतो. पंकज म्हणतो की या शशिकांत मुकादमाला सुद्धा एवढ्या सकाळी सकाळी का मला बोलवायचं होतं काय माहिती. तेवढ्यात आता शशिकांत हा पंकज शेजारी येऊन बसतो. तर पाठीमागून आभ्या शशिकांतचा पाठलाग करून तिथे येतो आणि गुपचूप आड बाजूला उभा राहून आता शशिकांत आणि पंकजकडे बघू लागतो. इकडे आता शशिकांत पंकजला म्हणतो की अरे माझं एक तुझ्याकडे काम होतं, मला कळत नाही की रमाने सकाळी सकाळी मला व्हॉइस मेसेजेस पाठवले, मला कळत नाही रे. तर पंकज म्हणतो की मला ऐकवता का? तेव्हा शशिकांत त्याचा मोबाईल काढतो आणि पाठीमागे एकदा आता रमाने व्हॉइस मेसेज करून बायकोसोबत कसं वागायचं कसं बोलायचं हे आता मेसेज करून शशिकांतला सांगितलेलं असतं आणि शशिकांत ते पंकजला ऐकवतो. तेव्हा पंकज हसू लागतो. तेव्हा आता पंकज म्हणतो की अहो सोपं आहे, ती फुलाबद्दल बोलते. शशिकांत म्हणतो की फुलाबद्दल? तर पंकज म्हणतो की हो, जाई जुई चाफा हे असली फुलं बायकांना खूप आवडतात आणि तुम्ही जर ही असली फुलं जर सीमा वहिनींना जर दिली तर ती खुश होईल आणि तुमच्याविषयीचा असलेला राग सीमा वहिनीच्या डोक्यातून लगेच निवळल, असे आता पंकज शशिकांतला सांगतो. पंकज म्हणतो की म्हणून त्यांना तुम्ही फुलांचा गजरा द्यायचा, खोटा नाही बरं का, खरा द्यायचा. आभ्या आता ते सगळं ऐकत असतो. विचार करत शशिकांत म्हणतो की अच्छा, तरी मला वाटलंच होतं, फक्त कन्फर्म होत नव्हतं. तेव्हा आता पंकज म्हणतो की जाता जाता वहिनींना एक गजरा घेऊन जा, बघा त्या कशा खुश होतील. आभ्या ते सगळं ऐकतो. शशिकांत म्हणतो की एवढंही करून काही भागणार नाही बाबा, कारण मी पापच तेवढी केली. पंकज म्हणतो की तेही खरं आहे म्हणा. तेव्हा आता पंकज म्हणतो की अजून काही आहे का? तर शशिकांत म्हणतो की हो आहे ना. आणि अजून रमाचे मेसेजेस आता शशिकांत हा पंकजला दाखवतो. आभ्या ते सगळं गुपचूप चोरून ऐकत असतो. पंकजला आता तो मेसेज ऐकवताच हसतच पंकज म्हणतो की रोज सकाळी आपण जो चहा घेतो ना, तो चहा तुम्ही तुमच्या बायकोला करून द्या, त्यामुळे ती खूप खुश होईल आणि तुम्ही जर असं केलं तर त्यांच्या मनात तुमच्याविषयीचा सगळा राग निघून जाईल, असं त्या मेसेजमध्ये लिहिलेलं आहे. शशिकांत म्हणतो की असंही करावं लागेल का? तर पंकज म्हणतो की हो हो, जा तुम्ही सकाळी किचनमध्ये जा, पाणी गरम करा आणि त्यामध्ये चहा पावडर आणि साखर टाका आणि दूध टाका, झाला चहा. शशिकांत म्हणतो की ठीक आहे. आणि आता तेवढ्यात आभ्या चोरून ऐकत असताना समोरूनच मॉर्निंग वॉकसाठी पळत पळत रमा तेथून जात असते आणि तेवढ्यात रमाचा एका बाईला धक्का लागतो. तर हात करत रमा म्हणते की ओ I am sorry sorry. तेवढ्यात रमाच्या शूजची लेस आता निसटलेली असते आणि आता रमा ती लेस बांधण्यासाठी खाली वागते, तर तेवढ्यात आभ्याचे लक्ष आता माहीकडे जाते आणि आता माहीच्या वेशातल्या त्या रमाला बघताच आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठा शॉक बसलेला असतो. इकडे आता रमा त्या बाईला म्हणते की I am sorry. आभ्या आता ते सगळं बघत असतो आणि आभ्याच्या शेजारीच पाठमोरी होऊन आता माही ही शूजची लेस बांधायला खाली बसते आणि खाली वागते. आभ्या ते सगळं बघत असतो. आणि आता इकडे नैनाने तिच्या सगळ्या घरात माहीला बघितलेलं असतं, पण माही नैनाला कुठेच सापडत नसते. तेव्हा नाविलाजाने ए ग बाय माझी कुठे गेली ही पोरगी असे म्हणत आता नैना ही सीमाला फोन लावते. सीमासुद्धा आता बाहेर पडलेली असते आणि आता गुपचूप सीमा ही घाबरतच नैनाचा फोन घेते आणि म्हणते की बोल ग नैना, काय झालं? तर नैना म्हणते की खूप मोठा प्रॉब्लेम झालाय सीमा काकू, अहो ती पोरगी इथे कुठेच दिसत नाहीये. तेव्हा ती ऐकून सीमाला देखील मोठा धक्का बसतो. सीमा म्हणते की नैना काय बोलतेस तू आणि तू सगळीकडे शोधलंय का? नैना म्हणते हो सीमा काकू, अहो मी सगळीकडे शोधलंय. सीमा म्हणते की काय बोलतेस नैना तू, अगं ती पोरगी म्हणजे आपल्याकडे शेवटचा पर्याय आहे. सीमा म्हणते की जाऊ दे आता नैना, मी फोन ठेवते आणि वैतागून सीमा फोन कट करते. आणि आता इकडे त्या माहीला बघून आता पटकन आभ्या हा माही शेजारी येतो आणि पाठीमागून आता माहीच्या खांद्यावरती हात ठेवण्यासाठी आभ्या हात पुढे करतो. इकडे आता शेजारीच पंकज शशिकांत बसलेले असतात. तर पंकज शशिकांतला म्हणतो की अजून काही आहे का आता? तर आता पंकजला शशिकांत पुन्हा मेसेज दाखवू लागतो. तर पंकज म्हणतो की आता राहू दे, आता एवढे दोनच मेसेजचे कामं करा, पुढच्या वेळेस आलो ना मी सगळे बघन, पण सकाळी सकाळी असं बोलू नका, कारण सकाळी सकाळी मला उठायचा खूप कंटाळा येतो. आणि आता इकडे आता आभ्या रमाला हात लावणार तोच आता ती माही पुन्हा पळत पळत पुढे जाऊ लागते. तर आता इकडे शशिकांत पंकजला म्हणतो की ठीक आहे आणि समोरच आता पंकज आणि शशिकांत आता दोघेही जायला निघतात. तर आता पळत असलेल्या माहीचा शशिकांतला धक्का लागतो आणि तोल जाऊन आता माही ही शेजारीच असलेल्या चिखलात पडते. तर आता माहीचे सगळे तोंड चिखलाने माखलेले असते आणि तेवढ्यात आता रागाने माही ही शशिकांतकडे बघते. तर शशिकांत सॉरी म्हणत आता रमाला म्हणजे माहीला हात देत उठवतो आणि म्हणतो की सॉरी सॉरी. तर लगेचच माही म्हणते की it's okay आणि लगेच शशिकांत म्हणतो की तुम्हाला घरी सोडू का? तर म्हणते की no no, it's all right. आणि तेवढ्यात आता शशिकांत हा आब्याला बघतो आणि म्हणतो की अरे अभि तू इकडे, आणि शशिकांत आता आब्याकडे जातो आणि आता शशिकांत आब्याला म्हणतो की अरे तू इकडे काय करतोय? तर आब्या म्हणतो मी सुद्धा मॉर्निंग वॉकला चाललो होतो. आणि आता लगेचच आभ्या म्हणतो की पंकज काका, तुम्ही सुद्धा मॉर्निंग वॉकलाच आला होतात का? तेव्हा पंकज म्हणतो की माझ्या बायकोला सोडून मी मॉर्निंग वॉकला येईल का? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की ये अभि, तू खरंच मॉर्निंग वॉकला आला होता का माझ्यावर लक्ष ठेवायला आला होता? तेव्हा आता आभ्या म्हणतो तसं नाही आहे काका. तर शशिकांत म्हणतो की तेही खरंच आहे, इथे माझाच माझ्यावरती विश्वास नाही राहिलेला, तेव्हा दुसरे तरी एवढ्या लवकर माझ्यावर कसा विश्वास ठेवतील? आणि तेवढ्या शशिकांतचे लक्ष समोर जाते आणि हात करत शशिकांत म्हणतो की अरे यार, ती मुलगी कुठे गेली? तेव्हा आता पंकज म्हणतो की मला तर त्या मुलीचा आवाज सेम रमासारखाच आला. तर आता अभ्या आणि शशिकांत म्हणतो की मला सुद्धा. इकडे आता ताबडतोब सीमा ही नैनाच्या घरी आलेली असते आणि आता ती मुलगी तेथून गेल्याचे कळताच आता सीमा म्हणते की ती वस्तू आहे का एखादी हरवायला आणि ती कुठे गेली असेल? आणि आता सीमा म्हणते की कुठे शोधायचं तिला? आणि सीमा डोक्याला हात लावते तर तेवढ्यात आता चिखलात भरलेली माही ताड ताड पाय आपटत तिथे येते आणि आता दोघीही माहीकडे बघतात. तर आता रागाने नैना म्हणते की कागय माकड तोंडे, कुठे गेली होतीस आणि कुठे तोंड भरून आलीस, कुठे शोधायचं आम्ही तुला? फोट करत सीमा म्हणते की कागं कुठे होतीस आणि असं न सांगता कुठे जातीस? नेक्स्ट टाईम जर असे न सांगता जर तू कुठे गेलीस ना तर बघ मग. तर आता लगेचच रमा म्हणते की मला ना खूप इरिटेट होतंय आणि मला फेस वॉश द्या. तर आता नैना म्हणते की देते ग तुला फेस वॉश, अगोदर तू कुठे गेली होतीस ते सांग आणि हे तोंडाला चिखल लावून कुठे तोंड भरून आलीस तू? माही म्हणते की काय बोलताय तुम्ही, मी का माझ्या तोंडाला माती लावून घेऊ? माही म्हणते की मी जॉगिंगला गेले होते आणि तिकडे जाऊन मी पडले. माही म्हणते की मी एका बिग मॅनला धडकले आणि पडले आणि एवढं सगळं होऊनही मी घाबरले नाही बरं का. आणि आता त्यांनीसुद्धा मला हॅलो हाय बाय केलं, पण मी सुद्धा त्यांना सांगितलं की I am fine. आणि आता हात दाखवत हाताच्या कोपऱ्याला आता माहीला लागलेलं असतं आणि ते दाखवत माही म्हणते की मला थोडंसं लागलं बरं का. आणि तो हात बघताच आता सीमा ही आई ग असे म्हणत आता माहीला जिथे लागलेलं असते तिथे फुंकर मारू लागते. माही म्हणते की एवढं काही झालेलं नाही आणि तुम्ही हे सगळं कुणासाठी करताय माहिती आहे का? Chocolate girl in the world. Mahi म्हणते की मला नाही दुखत अजिबात. तर आता सीमा म्हणते की हो हो सगळं कळतंय आम्हाला आणि नैना जा बरं तिला फेस वॉश दे. सीमा म्हणते की माही तू चेहरा धुवून घे, मी तुला औषध लावते. इकडे आता फ्रेश होऊन माही पुन्हा सीमा समोर येते. तेव्हा आता सीमा म्हणते की मी तुला पुन्हा सांगते की असं न सांगता बाहेर जाऊ नकोस, आम्हाला खूप काळजी वाटते. रमा म्हणजे माही म्हणते की I am sorry, पण आंटी मला सकाळी जॉगिंगला गेल्याशिवाय ना असं करमतच नाही, you know.
मला वाटतंय की सगळ्यांनी असं सकाळी सकाळी जॉगिंगला जायला हवं आणि सकाळी सकाळी असं जॉगिंगला गेलं ना, त्यापासून आपल्याला खूप फायदे आहेत. म्हणजे बोन स्ट्रॉंग होतात, मेमरी शार्प राहते आणि त्याच्यानंतर उन्हात जाऊन बसायचं आणि व्हिटॅमिन डी आपण रिसीव करायचं, असे आता माही ही सीमा आणि नैनाला सांगते. तेव्हा आता नैना म्हणते की या सगळं ठीक आहे, पण सांगून जायला हवं होतंस. तर माही म्हणते की सांगणारच होते ग नैना, पण you are a sleeping आणि त्यामुळे मला डिस्टर्ब करायचा नव्हता म्हणून मी न सांगता गेली. नैना म्हणते की नशीब परत येईलस, आम्हाला वाटलं की पळून गेलं की काय. तेव्हा आता लगेचच हसत माही म्हणते की आणि पळून गेले असते तर? तेव्हा सीमा म्हणते की तसं काही बोलायचं नाही बरं का बाळा. आणि प्रेमाने आता सीमा माहीचा हात धरत म्हणते की आता याच्या पुढे कुठेच जायचं नाही, तुला माझी शपथ. आणि आता सीमा तिचे दोन्ही हात माहीच्या गालाला लावते आणि किस घेते. तेव्हा माहीला खूप वेगळं वाटलेलं असतं आणि खऱ्या अर्थाने आपल्यावरती कोणी मनापासून प्रेम करतंय हे आता माही समोर आलेलं असते. आणि आता इकडे माही ही खिचडी खात असते, तर तेवढ्यात आता सीमा आणि नैना हे माहीकडे बघत असतात. तर आता सीमा माहीकडे बघत नैनाला सांगते की लवकरात लवकर ह्या माहीला आता आपल्याला रमा बनवायचंय. तेव्हा आता नैना ही माहीकडे बघते आणि म्हणते की हिला रमा बनवायचं खूप अवघड आहे. आणि आता इकडे लगेचच सीमा म्हणते की अवघड आहे पण अशक्य तर नाही ना. पुन्हा इकडे आता माही ही नीलला फोन करते आणि नीलला भेटते. तेव्हा आता माही म्हणते की आपण असं गाडीवरती रायडिंग करत जाऊयात ना, तर नील म्हणतो हो. इकडे आता अक्षय देखील रमाला शोधायला बाहेर पडलेला असतो आणि आपल्या रमाचा ॲक्सिडेंट झाला हे आता अक्षयला समजतं आणि आपली रमासुद्धा आता या जगात नसल्याचे अक्षयला समजलेलं असतं आणि त्यामुळे अक्षयला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि आता अक्षय रमासाठी फुगे घेतो आणि रमा तू आता या जगामध्ये नाही, I am so sorry असे म्हणत ते फुगे आता रमासाठी अक्षयने पुन्हा आता हवेत सोडलेले असतात. तर आता रमा गेली हे बघून समोर उभ्या असलेल्या भूषणला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं आणि भूषण हा अक्षयची ती अवस्था बघून अक्षयकडे बघत असतो आणि माझ्यामुळे रमाचा ॲक्सिडेंट झाला आणि रमा माझ्यामुळे गेली, I am so sorry असे म्हणत आता अक्षयने ते फुगे हवेत सोडलेले असतात. तर आता माही ते हवेत गेलेले फुगे बघणार का आणि माही पुन्हा आता रमा बनून कशी मुकादमाच्या घरात येणार आणि पुन्हा कशी अक्षयची होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.